हा नमस्कार मॅडम, आज तुम्ही अ, शेर्पे आणि नापणे या धबधब्यावर आलेला आहात. तुम्हाला कसं वाटलं मॅडम?
खूप छान वाटलं. पहिल्यांदाच मी आलेलं आहे. खूप छान वाटलं, समाधानाने. ही संधी ज्यांनी हे करून दिली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
मस्त. म्हणजे हा जो आनंद तुमच्या चेहऱ्यावर आता दिसतो आहे, खरोखर मुलांना असा धबधबा इतक्या आपण जवळ शिडवण्यामधून आलेलो आहोत, शिडवणे नंबर एक शाळेतून, आणि इतक्या जवळ हा सात आठ किलोमीटरच्या अंतरावरचा धबधबा. सगळे पदाधिकारी सुद्धा आपल्या इथे उपस्थित झालेले आहेत आणि आपण इथे जो धबधबा पाहतोय तो काचेचा पूल, ज्या पुलावर तुम्ही सगळेजण उभे आहात आणि एक विहंगम दृश्य निसर्गाचं आपण बघता आहात. उंचावरून पडणारा पाण्याचा प्रवाह, ज्याला आपण शब्दसमूहाबद्दल एक शब्दामध्ये पाठ केलं होतं, तो धबधबा आपण प्रत्यक्ष इथे बघतो आहोत. किती आनंद होतोय ना तुम्हाला?
हो.
तनिषा, तुला काय वाटतं?
मला मी इकडे पहिल्यांदाच आले, तर ह्या शाळेत होते, तर पुढच्या वर्षी तर आम्हाला इकडे यायला नाही भेटणार, म्हणून या वर्षी इकडे आलं तर त्यानिमित्त आम्हाला संधी तरी मिळाली.
बरोबर बरोबर. परीन, तुला कसं वाटलं ग?
मी तर कधीच कुठल्याच धबधब्यावर गेले नाही. मी पहिल्याच या धबधब्यावर आले तर मला खूप आनंद झाला.
तुला कसं वाटलं श्रावणी?
मी म्हणजे एक एकदा गेलेली आहे दुसऱ्या धबधब्यावर, ह्या नाही धबधब्यावर आलेली आहे. तर ह्या धबधब्यावर आल्यावर मला खूप आव- अ, खूप छान वाटलं.
मस्त मस्त. हा, तुला अनुष्का कसं वाटलं या धबधब्याकडे आल्यावर?
मस्त वाटलं, मस्त.
मस्त वाटलं. तुला ग जोया?
मस्त.
मस्त वाटलं ना? श्रावणी, मस्त वाटलं ना? हा, तुला का सभा कसं वाटलं? चांगलं वाटलं ना? ओके ओके, मस्त.